नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं the solution गुरुजी चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये HDFC bank परिवर्तन CCSS programme अंतर्गत 2024-25 अंतर्गत HDFC bank ECS programme 2024-25 अंतर्गत HDFC बँकेतर्फे जे माझे सर्व मित्र मैत्रिणी अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट असतील, merit cum need based scholarship आपणाला भेटणार आहेत. या स्कॉलरशिपबाबत आपल्या सर्वांच्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे जे माझे मित्र आहेत, the student must be pursuing graduation courses जे करत आहेत, BCom, BSc, BA, BCA etcetera आणि खास करून प्रोफेशनल कोर्सेस आहेत जसे BTech आहेत, MBBS आहे, LLB आहे, BRC आहे किंवा नर्सिंग आहेत आणि खास करून रेकग्नाइज कॉलेजतर्फे करत आहे, भारतातल्या प्रमुख अशा युनिव्हर्सिटीतर्फे करत आहेत. तर त्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहेत म्हणजे ती म्हणजे प्रोफेशनल अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी 50,000 रुपयाची स्कॉलरशिप भेटणार आहे आणि जनरल अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी 30,000ची स्कॉलरशिप भेटणार आहे, ती पण HDFC बँकतर्फे पूर्ण फ्री. त्यासाठी ॲन्युअल इन्कम आहेत हा 2.5 लाखापेक्षा कमी असावा, 2.5 लाखापर्यंत चालेल. Preference will be given to those applicants who have experienced personal or family crisis that have occurred during the past 3 years due to which they are unable to continue bearing the cost of education and are at risk of dropping out. Open to Indian national only. आणि खास करून स्कॉलरशिप ही शिष्यवृत्ती फक्त भारतीय विद्यार्थ्यांसाठीच आहेत जे पोस्ट ग्रॅज्युएशन सॉरी ग्रॅज्युएशन पूर्ण करत आहेत आणि खास करून BTech, MBBS, LLB R सारख्या प्रोफेशनल कोर्स करत आहेत. यासाठी आपल्या सर्वांना पासपोर्ट साईज फोटो लागेल. त्यानंतर प्रिव्हियस इयर्स मार्कशीट लागेल. 2023-24 अंतर्गत जे आपण SY किंवा सेकंड इयरला असेल पोस्ट ग्रॅज्युएटच्या त्याचे मार्कशीट लागेल. Identity proof, Aadhaar card, voter ID किंवा ड्रायव्हिंग लायसन लागेल. Current year admission proof, fee receipt, admission letter, institute ID, bonafide certificate 2024-25. Applicant जो आहेत बँक पासबुक लागेल, कॅन्सल चेक लागेल आणि इन्कम प्रूफ म्हणून खास करून income proof by issued by gram panchayat, ward councillor किंवा sarpanch, income proof by issued by SDM, DM किंवा तहसीलदार. ॲफिडेविट एक लागेल आणि proof of in family personal crisis काय असेल तर. आपण अप्लाय कसा करू शकता, तर how can you apply, तर आपल्या स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे आपण इथे अप्लाय असं क्लिक या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. त्यासाठी आपल्याला प्रथमतः अकाउंट क्रिएट करावं लागेल. क्रिएट अकाउंट क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस आल्यानंतर सर्व आपली माहिती भरायची. त्यानंतर agree, first name, last name, email ID, mobile number, password टाका क्रिएट करायचा आहे आणि पासवर्ड क्लिक केल्यानंतर ॲग्री केल्यानंतर आपण पुढे जाऊ शकतात. तर अशा प्रकारची ही एक योजना आली आहेत, स्कॉलरशिप आपल्या सर्वांसाठी आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्कॉलरशिप अंतर्गत आपण HDFC bank जे माझे तरुण मित्रमैत्रीण जे आहेत, खास करून ग्रॅज्युएशनला आहेत, त्या सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे जनरल अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी 30,000 रुपये भेटणार आहे आणि जे विद्यार्थी प्रोफेशनल अंडर ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासाठी 50,000 रुपये भेटणार आहेत. तर या संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. ॲप्लिकेशनची डेडलाईन आहे 31 डिसेंबर 2024 आणि खास करून त्याचे डिटेल्स वगैरे सर्व आपल्या स्क्रीनवर आपण बघितलेच, हे सर्व डिटेल्स आहेत. आपण दिलेल्या क्रायटेरियाप्रमाणे आपण कंप्लीट करत असाल तर नक्कीच या स्कॉलरशिपचा आपण फायदा घेऊ शकता आणि अप्लाय करू शकता. And second thing is that की आपण एक प्रकारचे अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट आहात आणि तुम्हाला भविष्यामध्ये काही अडचण, आर्थिक अडचण येत असेल तर आपण नक्कीच अशा प्रकारच्या या इंटरफेस किंवा HDFC सारख्या विविध प्रकारच्या बँक्स आहेत त्यांच्या या शिष्यवृत्तीचा लाभ घेऊ शकता. या शिष्यवृत्ती अंतर्गत HDFC बँकेच्या शिष्यवृत्ती अंतर्गत दुसरी एक शिष्यवृत्ती आहे, ती म्हणजे आपण अगर पोस्ट ग्रॅज्युएट करत असाल तर M.Com, MA किंवा professional course like M.Tech, MBA करत असाल तर आपल्या सर्वांसाठी सेम प्रकारचा क्रायटेरिया असून शिष्यवृत्ती फक्त जनरल विद्यार्थ्यांसाठी 35,000 रुपये भेटणार आहे आणि प्रोफेशनल पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी 75,000 भेटणार आहे. जनरल विद्यार्थी म्हणजे कोणते, जे MA, M.Com करतायत त्यांच्यासाठी आणि 75,000 रुपये जे प्रोफेशनल कोर्स करतायत त्यांच्यासाठी भेटणार आहे. सेम डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला सर्व लागणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, <clears throat> आपल्या सर्वांना HDFC bank परिवर्तन प्रोग्राम ECSSS programme 2024-25 या ॲप्लिकेशन फॉर्म पेजवरती जाऊन स्टार्ट ॲप्लिकेशन आपल्याला करावं लागणार आहेत. आणि खास करून त्यासाठी आपल्याला इथे आपण ज्यावेळेस क्लिक करूया तेव्हा आपण buddy4study या वेब पेजवरती येत असतो, परंतु डिरेक्टली आपण HDFC बँकेच्या या होम पेजवरती जाऊन HDFC bank या होम पेजवरती जाऊन आपण डिरेक्टली ॲप्लिकेशन करू शकता. ॲड फॉर्मवरती जाऊन ॲप्लिकेशन करू शकता आणि आपली सर्व माहिती भरल्यानंतर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे विविध प्रकारच्या शैक्षणिक किंवा कोणत्याही प्रकारच्या योजना असू द्या, शैक्षणिक कामे असू द्या, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला नोटिफिकेशन वेळोवेळी भेटत जातील. धन्यवाद.